शिवसेना पदाधिकाऱ्यांच्या वतीनं आमदार सचिनदादा कल्याणशेट्टी यांचा सत्कार. अक्कलकोट तालुका शिवसेना व तालुका महिला आघाडी तसेच युवा सेनेच्या वतीनं आमदार सचिनदादा कल्याणशेट्टी यांचा सत्कार करण्यात आलं. यावेळी तालुका प्रमुख संजय देशमुख, जिल्हा उपप्रमुख सैपन पटेल, विधानसभा संघटक प्राध्यापक सूर्यकांत कडबगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली भाजपा महायुतीचे उमेदवार सचिन कल्याणशेट्टी यांना भरघोस मतांनी विजयी करण्यासाठी युवासेना तालुका प्रमुख समीर शेख व महिला आघाडी तालुका प्रमुख वर्षा चव्हाण तसेच त्यांच्या कार्यकर्त्यांनी नियोजनबद्ध पद्धतीनं प्रचार करून महायुतीचे उमेदवार सचिन कल्याणशेट्टी यांना भरघोस मतांनी विजयी करण्यासाठी प्रयत्न केले. शनिवारी भाजपा कार्यालय येथे शिवसेना पदाधिकाऱ्यांच्या वतीनं आमदार सचिनदादा कल्याणशेट्टी यांचा सत्कार करून पुढील कार्यास शुभेच्छा देण्यात आलं. यावेळी भाजपा जिल्हा उपाध्यक्ष परमेश्वर यादवाड, शिवसेना विधानसभा संघटक प्राध्यापक सूर्यकांत कडबगावकर, युवासेना तालुका प्रमुख समीर शेख, कामगार सेना प्रमुख शिवानंद कोळी, महिला आघाडी जिल्हा उपप्रमुख सुलोचना कडबगावकर, तालुका प्रमुख वर्षा चव्हाण, तालुका उपप्रमुख ताराबाई कुंभार, इंदुमती वाघमारे आदी पदाधिकाऱ्यांनी आमदार कल्याणशेट्टी यांचा सत्कार करून पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या.
सण समारंभानिमित्त वस्त्र खरेदीसाठी आणि लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी तडवळ पंचक्रोशीतील एकमेव परिपूर्ण वस्त्रदालन महावीर क्लॉथ सेंटर येथे आहेत. नामवंत कंपन्यांचे सर्व प्रकारचे शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, होजियरी, जीन्स, रेडीमेड कपड्यांच्या असंख्य व्हरायटी असलेलं तीन मजली परिपूर्ण आणि प्रशस्त दालन. याशिवाय रेशमी, बनारसी, सुरती, सिल्क, पैठणी, इलकल, शालू अशा साड्यांच्या असंख्य व्हरायटी, तसेच safari, coat suit, children readymade, jacket set असे नाविन्यपूर्ण कपडे स्वस्त आणि खात्रीशीर मिळण्याचं एकमेव वस्त्रदालन तडवळ येथील महावीर क्लॉथ स्टोअर्स. एकदा आमच्या वस्त्रदालनास अवश्य भेट द्या. आमचा पत्ता श्री SP Kasar and sons, Mahavir cloth stores, Akkalkot road, देवी मंदिरासमोर, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. संपर्कासाठी मोबाईल नंबर 7559350931, 7666165563, 9420660367.
अशा आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी AK20 न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.